एकदा हा व्हिडिओ बघा. कोल्हापूरमध्ये जे घडलं ते पाहून तुमचं सुद्धा हॉस्टेलवरचा विश्वास उडून जाईल. कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले तालुक्यातील तळसंदे येथील एका निवासी शाळेमधला हा व्हिडिओ आहे. शाळेच्या हॉस्टेलमध्ये रॅगिंग आणि मारहाणीचा हा भयानक प्रकार घडला. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसतंय की सिनियर विद्यार्थी ज्युनियर विद्यार्थ्यांना लाईनमध्ये उभे करून बेल्टने डोक्यावर फटके देत आहे, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये एका विद्यार्थ्याला अक्षरशः बाथरूममध्ये बॅटने मारहाण सुरू आहे. काहींच्या मते हा व्हिडिओ खूप जुना आहे, पण व्हिडिओ जुना जरी असला तर दखल घेणं खूप महत्वाचं आहे. सहा ऑक्टोबर रोजी पहाटे पाचच्या सुमारास हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या सिद्धिविनायक सनी मोहिते, वय वर्ष सोळा, राहणार उचगाव या विद्यार्थ्याला बॅटने, पट्ट्याने व इतर साहित्यांसह मारहाण झाली. गंभीर अवस्थेत सिद्धिविनायकला उपचारासाठी सीपीआर मध्ये दाखल करण्यात आले. या सर्व प्रकरणाबाबत वडगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. हॉस्टेलचे रेक्टर राहुल कोळी व तसेच विद्यार्थ्यांच्या विरोधात भारतीय दंडविधान तसेच बालकांच्या संरक्षण विषयक कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पण फक्त रेक्टरवर गुन्हा दाखल झाला म्हणजे न्याय मिळाला असं नाही, कारण ही चूक फक्त एका व्यक्तीची नाही तर पूर्ण संस्थेच्या सिस्टमची आहे. या हॉस्टेलच्या व्यवस्थापक संचालक मंडळ जे या प्रकरणाकडे डोळेझाक करत होते त्यांना सुद्धा जबाबदार धरलं पाहिजे. या सर्व प्रकारावर तुमचं काय मत आहे हे कमेंट करून आम्हाला देखील सांगा.